नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर लक्ष्मीपुजनासाठी आपल्याला महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे बत्ताशे. तर आज मी बत्ताशे बनवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि आता साखरेमध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. साखर बुडेल एवढंच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता गॅस हा फुल करायचा आहे आणि स सतत हे हलवत राहायचं आहे. थोडीशी साखर विरघळली की गॅस हा बारीक करायचा आहे. हे पहा, आता मी इथे गॅस बारीक करत आहे. आता साखरेचा पाक होईपर्यंत एक तयारी करून घ्यायची आहे. एक गाळणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये ही पिठी साखर मी घातलेली आहे आणि ती एका ताटावर किंवा एखाद्या पोळपाटावर जरी तुम्ही पसरवून दिली तरी पण चालू शकतं. हे पहा, या पद्धतीने मी ही अशी पसरवून दिलेली आहे. इथे आता साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि याचा आता पाक व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि हा जो पाक आहे तो एकदम घट्ट असा पाक करायचा आहे आपल्याला. हे पहा, याप्रमाणे. आता यावेळेस काय करायचं आहे, थोडंसं अगदी एखादा चमचा दूध घालायचं आहे. म्हणजे साखरे साखरेवर जी मळी असते किंवा साखर थोडी कधी कधी काळपट पिव पिवळसर अशी येते, मग जो काही कचरा किंवा त्याचा काही रंग जो काळपट आहे तो आता असा वरती फेस येतो आणि तो फेस असा काढून घ्यायचा, म्हणजे पाक हा स्वच्छ असा होतो साखरेचा. इथे पाहू शकता, आता ही जी वरती मळी आलेली आहे ही चमच्याने अलगद अशी काढून घ्यायची आहे. म्हणजे तो जो कचरा आहे हे पहा याप्रमाणे निघाला जातो आणि स्वच्छ असा खाली पाक तयार होतो. आता यामध्ये यावेळेस काय करायचे, चिमूटभर अगदी सोडा घालायचा आहे. सोडा घालायला विसरायचं नाही. सोडा घातल्यामुळे बत्तासा हा एकदम खुसखुशीत होतो. हे पहा, याप्रमाणे हा पाक आता झाला पाहिजे. त्या पाण्यामध्ये हा एक ड्रॉप घालायचा आहे. हे पहा, याप्रमाणे हे घट्ट झालं पाहिजे. त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे. इथे आता चमच्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने तुम्ही आपण जसे साबुदाण्याच्या पापड्या घालतो त्या प्रकारेच, पण जरा छोट्या साईजमध्ये हे पटापट असं घालून घ्यायचं आहे, नाहीतर त्याची लगेच साखर बनते. आणि साखर जरी बनली तरी त्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घालायचं आणि परत त्या प्रकारचा पाक हा करून घ्यायचा. त्याच्यामुळे जेवढं पटकन होईल तेवढे हे बत्ताशे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आणि हे बत्ताशे अगदी म्हणजे तीन ते चार मिनटात लगेच निघले जातात, कारण कडक पाक असल्यामुळे लगेच ते निघतात. हे पहा, इथे जराही वेळ लागलेला नाही, लगेच दोन ते तीन मिनटाच्या आतमध्येच हे थंड झालेलं आहे आणि लगेच हे बत्ताशे सहज असे निघले जातात, व्यवस्थित असे निघले जातात. हे पहा, मस्त असे झालेले आहेत. हे पहा, इथे एकदम छान असे हे बत्ताशे तयार झालेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. आणि एकदम खुसखुशीत असा हा बत्तासा तयार होतो, अगदी बाहेरच्यासारखा. थोडासा रंग पिवळसर येतो, पण काही हरकत नाही. घरी केलेला कुठलाही पदार्थ असला तरी त्याचा आनंद हा वेगळाच असतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.